हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? योगिता कदम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगिता कदम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल. आपली सर्वांची निशाणी समोरील एक नंबरचे निळे बटन यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. लक्षात ठेवा, मशाल, मशाल, मशाल. आपली निशाणी आहे मशाल.
प्रचार फेरी आमची मास्टर चाळीतून चालू होणार आहे आणि दत्त मंदिरमध्ये परी हॉटेलजवळ समाप्ती आहे.
तर आता तुम्ही आम जनता तुम्हाला कसं काय वाटत आहे काय?
खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण पहिले जे नगरसेवक होते त्यांना सगळे कंटाळलेले आहेत, कारण त्यांनी काही कामं केलेली नाही आहेत. आपण माझ्याबरोबर जर फिरलात तर गल्ल्या बघूनच तुम्हाला त्याचा अंदाज येईल. आणि ह्याच्या आता आणि त्यांना माझ्यावरती विश्वास आहे, त्यांची माझ्याकडून अपेक्षा आहे, विश्वास आहे की हे करणार, आपली कामं पूर्ण करणार.
तुमच्या जिथे प्रचार प्रसार आहे, तुम्ही इकडे कोणतं काम चांगलं करणार आहे अगर जिंकून येणार तर?
जिंकून येणार तर लोकांच्या पाण्याच्या समस्या, गल्लीमध्ये गल्ल्या बघितल्या तर लाद्या वगैरे तुटलेल्या आहेत, 10-10 वर्ष कामं झालेली नाही आहेत, गटारांची समस्या, पाणी सगळं गटाराचं पाणी सगळं रस्त्यावरती यायचं चाललंय, वाहतुकीची ट्रॅफिक सगळं, ह्या सगळ्या समस्या सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार.
ताई,
कसा प्रतिसाद कसा मिळतो?
चांगला प्रतिसाद खूप चांगला आहे.
SRA.
SRA ना, SRA करणार प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आम्ही.
ओके.